बिंदास निर्भीड, बिंदास बातम्यांचं निर्भीड व्यासपीठ, Bindass News. मित्रांनो, vaijapur ही vidhansabha जी आहेत या विधानसभेच्या महासंग्रामामध्ये अनेक गोष्टी पाहायला मिळतात. तीन दिग्गज तिरंगी लढतीसाठी तयार आहेत. प्रामुख्यानं जर बघितलं तर महाविकास आघाडीकडून डॉक्टर दिनेश परदेशी, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचे उमेदवार आहेत. दुसरी जर उमेदवार बघितले आपण तर महायुतीचे जे उमेदवार आहेत शिवसेना एकनाथ शिंदे यांच्या बाजूनं यांचे सहकारी असलेले प्राध्यापक रमेशजी बोरनारे आहेत, जे विद्यमान आमदार आहेत, ते सुद्धा या लढतीमध्ये आहेत. आणि तिरंगी लढतीमधला तिसरा जो पत्ता जर म्हटलं तर आपण एकनाथराव जाधव, ते म्हणतात की मी सर्वपक्षीय उमेदवार आहेत आणि अपक्ष उमेदवारी त्यांनी घेतलेली आहे. काय वाटतं यावेळेला काय स्थिती असेल मतदारसंघामध्ये? कुठला उमेदवार बाजी मारेल, कुठला उमेदवार निवडून येईल किंवा कुठला उमेदवार पराभूत होईल?
सर्वात प्रश्न उत्तर एकच देतो की 23 तारखेला दिनेश भाऊचा गुलाल होणार आहे.
काय वाटतं तुम्हाला मतदारसंघात जो आहे 53 गावांसह जर विचार केला तर आमदारांचं म्हणणं आहे की 3000 कोटी रुपयांचा विकास झालेला आहे, तर मग लोक विकासाकडे जातील की दुसरे जे उमेदवार आहेत डॉक्टर दिनेश परदेशी यांच्याकडे जातील?
नाही, ते जरा म्हणतात 3000 कोटीचा विकास झाला तर मग त्यांना असे सभा घेण्यात आणि इकडं मुख्यमंत्री आणण्यात त्यांना मग घरी बसून लोक निवडून द्यायला पाहिजे होतं. त्यांनी काय आलं मुख्यमंत्री सभा लावायची. आमच्या भागात तर आमचं धोंदलगावमधून तर भरपूर सहकार्य आहे आमचं दिनेश भाऊला, आणि जास्त हवा दिनेश भाऊचीच आहे तालुक्यामध्ये.
त्यांचं असं म्हणणं आहे की गाव खेडमध्ये मी रस्त्यांचं नेटवर्क तयार केलं आहे, आमदारांचं म्हणणं आहे. तर मग प्रत्येक गावाकडे जाणारा जो रस्ता आहे, ज्या रस्त्यावरून लोक जाता येतात, ती लोकही आज माझ्या विरोधात उतरतात असं.
कोणताच रस्ता नाही आमच्या विद्यार्थ्याला ग्रामीण भागामधून शाळेतसुद्धा धोंदलगावमध्ये येत येत नाही. त्या रस्त्याचं लागलं तर तुम्ही डायरेक्ट चित्रीकरण करा आणि टाका. त्यांनी कोणते 3000 कोटीची कामं केले ते डोळ्यासामने दाखवून द्या.
मग डॉक्टर दिनेश परदेशीच का सरस आहे तुमच्या नजरेमध्ये?
दिनेश परदेशी भाऊ त्यांचं कार्य चांगलं आहे, काम चांगलं आहे तालुक्यामध्ये आणि तडफदार नेते, त्याच्यामुळं ते आमच्या तालुक्यामध्ये त्यांची चांगलं वातावरण आहे आणि ते चांगल्या बहुमताने निवडून येतील.
ते लोकांचं म्हणणं आहे की ते 4 वर्ष ग्रामीण भागामध्ये दिसलेच नाही आणि आता निवडणुकीत उतरलेत.
तसं काहीच नाही आहे, भरपूर कामं. गोरगरीब कसा गेला, अर्ध्या रात्री गेला, एक फोन केला तरी गोरगरिबाचे कामं त्यांनी झोपेतून उठून केले. असा नेता आम्हाला vaijapur तालुक्यामध्ये लागतो.
आपल्यासोबत दादा आहेत. काय वाटतं यावेळेला विधानसभेच्या मतदारसंघामध्ये काय स्थिती असणार आहेत आणि लोक कुणाला स्वीकारतील?
प्रश्न असा आहे, दिनेश भाऊ चांगल्या मताने निवडून येणार आहे, कारण की विषय असा आहे तो शिवसेनेला मतदान करणारे धोंदलगावमध्ये तरी भरपूर प्रामाणिक प्युअर शिवसैनिक, म्हणजे असं ओरिजिनल शिवसैनिक हे बाळासाहेब साहेबाला मतदान करणारे भरपूर शिवसैनिक आहे, त्याच्यामुळे काही बिनधास्त राहायचं. दिनेश भाऊ चांगल्या बहुमताने निवडून येणार आहे.
अशा पद्धतीने या ठिकाणी धोंदलगावकरांच्या प्रतिक्रिया होत्या आणि धोंदलगावमधील नागरिक सांगतायत की जो विकास आहे त्या विकासाला अनुसरून आम्ही अपेक्षित जो विकास होता तो झालेला नाही आहे, त्यामुळं यावेळेला आम्ही डॉक्टरांच्या बाबतीत विचार करू आणि डॉक्टरांना आम्ही यावेळेला समर्थन देऊ असं ते या ठिकाणी सांगतायत.